जाऊ रंग न पाहिले. पण कधी कधी मोठ्या माणसाला लहान व्हावं लागतं, पण लहान्यात वावरत असताना आपलं स्वरूप विसरून चालत नाही. ते दृष्टांत फार जुना आहे, सगळ्या कीर्तन करायचं, पण लय चपला दृष्टांत लय हो. जुन्या काळातले दृष्टांत होते ना, लय सामान्य होते. असे सिद्धांताला पक्के होते, ज्याला दृष्टांत कौशल धीर म्हणतात ना, दृष्टांत कौशल्य. हो, आमच्याकडच्या एका वेदांती महाराजांनी गुरुजीचा दृष्टांत सांगितला. किती मोठा वेदांत, किती साध्या सरळ भाषेत आहे. म्हणजे ब्रह्म निर्विकार आहे, अविकारी आहे, तो जगरूपाने नटणं शक्य नाही. माया तर जड आहे, ती जगत रूपाचं कार्य करू शकणार नाही. माया जड आहे, ती जग निर्माण करू शकत नाही. ब्रह्म अलिप्त आहे, ते जग निर्माण करू शकत नाही. झालं कसं काय? दृष्टांत काय दिला आहे काय नाही गुरुजी? काय दृष्टांत द्यायचे? मामा तर घरी नाही, मामी तर तशी नाही. मामा तर घरी नाही, मामी तर तशी नाही, लेकरू झालं कसं? विठ्ठला विठ्ठला. त्याला 5G लागत असू दे. दृष्टांत कुशल. म्हणून आता एका गावात वेड्याचा पाऊस पडला. सगळ्याला माहिती, विस्तार करत नाही. सगळे वेडे झाले. आणि वेड्याचं एक वैशिष्ट्य आहे, त्याला शहाण बघवत नाही. वेड्याचं काय वैशिष्ट्य असतं? त्याला शहाण बघवत नाही. आणि वेड्याचं लक्षण काय? तरीच शोभे वेडी, नग्न होय धड फाडी. महाराज म्हणतात.